नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. महाराष्ट्राचं लक्ष लागलेल्या ठाकरे बंधूंच्या युतीच्या घोषणेचा मुहूर्त अखेर ठरलाय. उद्या 24 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता पत्रकार परिषदेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या युतीची अधिकृत घोषणा होणार आहे. शिवसेना प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी सोशल मीडियावरून ही माहिती दिली आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना उबाठा पक्षांच्या नेत्यांमध्ये जागा वाटपासंदर्भात बैठक पार पडली असून दोन्ही पक्षांमध्ये एकमत झालंय. मुंबईसह राज्यातील महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही युती महत्त्वाची मानली जात असून कार्यकर्त्यांमध्ये कोणताही संभ्रम नसल्याचं संजय राऊत यांनी स्पष्ट केलंय. जागा वाटपावर अंतिम निर्णय झाला असून केवळ त्याची औपचारिक घोषणा बाकी असल्याचं त्यांनी सांगितलंय. आमच्यात जागा वाटपावरून कोणताही विसंवाद नाही. वरळी येथील डोममध्ये जेव्हा दोन भाऊ एकत्र आले तेव्हाच युती झाली, असंही संजय राऊत म्हटलंय. त्यानुसार आता ट्विट करून संजय राऊत यांनी युतीच्या घोषणेचा मुहूर्त सांगितला आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी मनसे आणि ठाकरे गट यांच्यातील जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास ठरल्याची माहिती मिळते. यानुसार ठाकरे गट मुंबईतील 227 प्रभागांपैकी सुमारे 145 ते 150 जागावर निवडणूक लढवेल, तर मनसेकडे 65 ते 70 जागा येण्याची शक्यता आहे. शरद पवार गटासाठी 10 ते 12 जागा राखून ठेवण्यात आल्यात. विशेष म्हणजे ठाकरे गटाने 2017 मधील निवडणुकीत जिंकलेल्या 15 ते 12 जागा राज ठाकरे यांच्या मनसेसाठी सोडल्या. या जागांवर अनेक माजी नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत गेले असल्याने ठाकरे गटाकडे तुल्यबल उमेदवार उपलब्ध नाही. अद्याप भांडूप, कांदिवली, बोरिवली आणि मुलुंडमधील काही वॉर्डांवरील तिढा अजून सुटलेला नाही. यासाठी राज ठाकरे यांनी मनसे नेते आणि पदाधिकाऱ्यांना युतीची अधिकृत घोषणा जागा वाटप निश्चित झाल्यानंतरच करण्याचे निर्देश दिलेत. तसेच मुंबईतील अमराठी वॉर्डांमध्ये रणनीतीबाबतही दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये चर्चासत्र सुरू असल्याचं सांगितलं जातंय. ठाकरेनंतर पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येण्याची शक्यता आहे आणि याची अधिकृत घोषणा 26 डिसेंबर रोजी होणार आहे, असं स्वतः अजित पवार यांनी सांगितलं. कार्यकर्त्यांना बोलताना त्यांनी स्पष्ट केलं की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. 26 तारखेला सर्व काही समोर येईल. यापूर्वी पुण्यातील शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी चेतावणी दिली होती की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्या तर मी पक्षातून राजीनामा देईल. मात्र त्यांच्या या इशाऱ्याचा दोन्ही पक्षांवर फारसा परिणाम झालेला दिसला नाही. दरम्यान भाजपाला पुण्यात सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी सर्व पक्षांची आघाडी तयार करण्याची चर्चा सुरू आहे.
या आघाडीत दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येऊन ठाकरेंच्या शिवसेनेला देखील सामील करण्याचा प्रस्तावित पद्धत आहे. या संदर्भात शशिकांत शिंदे यांनी अजित पवारांना प्रस्ताव दिला असून अजित पवार त्यास स्वीकारतील की नाही हे आता महाराष्ट्राचं लक्ष वेधून ठेवलं आहे. तसेच पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र लढणार आहेत. या आघाडीबाबत अधिकृत घोषणा 25 किंवा 26 डिसेंबर रोजी होणार असल्याची माहिती अजित पवारांच्या पक्षाचे शहराध्यक्ष सुभाष जगताप यांनी दिली आहे. नागपूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय हालचालींना वेग आलाय. नागपुरात महायुती व्हावी असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आग्रह असून त्या दिशेने वरिष्ठ नेते प्रयत्न करत असल्याची माहिती भाजपचे नागपूर महापालिका निवडणूक प्रभारी प्रवीण दटके यांनी दिली आहे. मित्रपक्षांनी जागा वाटपाबाबत सामंजस्य दाखवलं तर नागपुरात महायुती निश्चित होईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. नागपूर महापालिकेत एकूण 151 जागा असून सध्या भाजपचे 108 नगरसेवक आहेत. मित्रपक्ष शिवसेनेचे 2 नगरसेवक असून यंदा शिवसेनेने भाजपकडे 50 जागांची मागणी केली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचा सध्या 1 नगरसेवक असून त्यांनी किमान 15% जागांची मागणी केली आहे. मित्रपक्षांच्या वाढत्या जागा वाटपाच्या मागण्यांमुळे महायुतीचे भवितव्य काय ठरेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाल्याने नागपूर महापालिकेच्या सर्व 10 झोन कार्यालयांमध्ये उमेदवारी अर्ज घेण्यासाठी इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी पाहायला मिळते. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार आणि शरद पवार गटांमध्ये एकत्र लढण्याची चर्चा जोर धरतीये. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सांगितलं की पुण्यात भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी सर्व पक्षांच्या आघाडीचा प्रस्ताव तयार केला जाणार आहे. या प्रस्तावात दोन्ही राष्ट्रवादी गट हातमिळवणी करून ठाकरेंच्या शिवसेनेला देखील सामील करण्याची शक्यता आहे. अजित पवारांचा निर्णय महत्त्वाचा ठरणार असून पुणे महानगरपालिकेतील दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार आहेत. याबाबत घोषणा 25 किंवा 26 डिसेंबरला होणार असल्याचं शहराध्यक्ष सुभाष जगताप यांनी सांगितलंय. दरम्यान प्रशांत जगताप यांनी या एकत्रीकरणाचा कडाडून विरोध केला असून घोषणा झाल्यास ते राजीनामा देण्याची तयारी त्यांनी दाखवली आहे. पुणे महापालिका निवडणुकीत कुख्यात गुंड बंडू आंदेकर यांच्या कुटुंबातील लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाकडून याबाबत चर्चा सुरू असल्याचं संकेत शहराध्यक्ष सुभाष जगताप यांनी दिलेत. दोघींनाही न्यायालयाकडून निवडणूक लढवण्याची परवानगी मिळाली असून पोलीस रिमांड अहवालानुसार आयुष कोमकर हत्या प्रकरणात त्यांचा थेट सहभाग नसल्याचं नमूद करण्यात आलंय. दरम्यान पीडित आयुष कोमकर यांच्या आई संजीवनी कोमकर यांनी आंदेकर कुटुंबाला तिकीट देऊ नये अशी राजकीय पक्षांना विनंती केली आहे. भाजपला सांगली जिल्ह्यातील तासगाव नगर परिषद निवडणुकीत मोठा धक्का बसलाय.
या निवडणुकीत भाजपच्या नगराध्यक्ष पदासह सर्व नगरसेवक उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले असून या निकालामुळे पक्षात अस्वस्थता निर्माण झाली आहे. या पराभवामागे पक्षातील अंतर्गत गटबाजी आणि भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप गिड्डे पाटील यांना डावलण्यात आल्याचा आरोप करण्यात येतोय. तसेच तासगाव तालुका भाजप अध्यक्ष स्वप्नील पाटील यांच्या भूमिकेमुळे हा पराभव झाल्याचा आरोप भाजप पदाधिकारी व उमेदवारांनी केलाय. तासगाव तालुक्यात शहर मंडल व ग्रामीण मंडल अशी स्वतंत्र संघटनात्मक रचना असताना ग्रामीण मंडल अध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी तासगाव नगरपालिका निवडणुकीत अनावश्यक हस्तक्षेप केल्याचा आरोप आहे. शहर मंडलची संपूर्ण संघटना इच्छुक उमेदवार तसेच संदीप गिड्डे पाटील यांना डावलण्यात आल्याचंही त्यांनी पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. याशिवाय पक्षाकडून आलेला निवडणूक निधी तळापर्यंत पोहोचला नसल्याचाही आरोप करण्यात आले. या पार्श्वभूमीवर तासगाव तालुका अध्यक्ष स्वप्नील पाटील यांचा राजीनामा घ्यावा, अन्यथा त्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी भाजप पदाधिकारी व उमेदवारांनी केली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची आज बीडच्या जिल्हा आणि विशेष सत्र न्यायालयात 23वी सुनावणी झाली. या सुनावणीत न्यायालयाने सर्व आरोपींवर आरोप निश्चित केलेत. न्यायाधीशांनी संपूर्ण घटनाक्रम वाचून दाखवत हे आरोप तुम्हाला मान्य आहेत का असा प्रश्न विचारला. यावर मुख्य आरोपी वाल्मिक कराडसह सर्व आरोपींना आरोप मान्य नसल्याचं सांगितलं. यावेळी वाल्मिक कराडने पहिल्यांदाच न्यायालयासमोर स्वतःहून आरोप नाकारले. मागील सुनावणीत आरोपी विष्णू साठेच्या जामीन अर्जावर युक्तिवाद झाला होता. तसेच हत्या प्रकरणातील व्हिडिओ पुरावे आरोपींच्या वकिलांना देण्यात आले होते. आजच्या सुनावणीनंतर या प्रकरणाची पुढील सुनावणी 8 जानेवारी रोजी होणार आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सांगितले की खंडणी मिळण्यात अडथळा ठरल्यामुळे संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. खटल्यात वारंवार विलंब करण्याचे प्रयत्न होत असल्याचा आरोप करत प्रत्यक्ष पुराव्यांचे काम लवकर सुरू करून खटला जलद गतीने चालवण्याची विनंती त्यांनी न्यायालयाकडे केली आहे. उच्च न्यायालयाने कांजूरमार्ग डम्पिंग ग्राउंडमधून पसरणाऱ्या दुर्गंधी आणि प्रदूषणामुळे निर्माण झालेल्या गंभीर परिस्थितीवर तातडीने नियंत्रण ठेवण्याचे आदेश महापालिकेला दिले आहेत. न्यायालयाने शुद्ध हवा हा मूलभूत अधिकार असूनही नागरिकांना श्वास घेणे कठीण होत असल्याची नोंद केली आहे. विशेष समितीच्या अहवालानुसार डम्पिंग ग्राउंड आणि परिसराचे निरीक्षण करण्यात आले असून प्रदूषण नियंत्रणासाठी IIT Mumbai आणि IIT Delhi यांच्याशी सल्लामसलत सुरू असल्याची माहिती न्यायालयाला दिली आहे. परंतु न्यायालयाने त्यांच्या या वक्तव्यावर असमाधान व्यक्त करत महापालिका केवळ बघ्याच्या भूमिकेत असल्याचं दिसतंय असे ताशेरे न्यायालयाने ओढलेत. कांजूरमार्ग डम्पिंग ग्राउंडवर दररोज सुमारे 6500 मेट्रिक टन कचरा टाकला जातो. त्यापैकी फक्त 1000 मेट्रिक टन कचऱ्यावर प्रक्रिया होते. उर्वरित 5500 मेट्रिक टन कचरा साचत असल्याने खंडपीठाने कंत्राटदाराच्या कराराचा फेरविचार करण्यास, कचरा झाकण्यास, ओल्या आणि सुक्या कचऱ्याचे काटेकोर वर्गीकरण करण्यास आणि कचरा उतरवताना दुर्गंधी टाळण्यास सूचना दिल्यात. मुंबईत या उपाययोजनांची अंमलबजावणी इतर शहरांच्या तुलनेत कमी असल्याचं न्यायालयाने नमूद केलंय. यावर पुढील सुनावणी 24 डिसेंबरला होणार आहे.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून थंडीचा कडाका लक्षणीयरित्या वाढला असून किमान तापमानात मोठी घट नोंदवली जाते. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी तापमान 5 ते 10 अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान घसरलं आहे. निफाड, धुळे, परभणी, अहिल्यानगर, मालेगाव, नाशिक आणि बीड या भागात कडाक्याची थंडी जाणवतीये. भारतीय हवामान खात्याने पुढील 3 दिवसात किमान तापमानात आणखी 2 ते 3 अंशांनी घट होण्याचा अंदाज वर्तवला असून उत्तर महाराष्ट्रात थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्यांमुळे मध्य महाराष्ट्रातही गारठा वाढला आहे. पुणे शहर आणि उपनगरांमध्ये तापमान 7 ते 15 अंशांच्या दरम्यान असून नागरिकांना हुडहुडी भरवणारी थंडी अनुभवास येत आहे. तुर्तास वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. तोपर्यंत बघत रहा Awaaz India Marathi.